दाट जंगलात एका मोठ्या डोंगराच्या पायथ्याशी आहे हे जागृत हनुमान मंदिर.
जय बजरंगबली.
गडचिरोली जिल्ह्यातील कुरखेडा तालुक्यात मालेवाडापासून जवळपास 12 किलोमीटर अंतरावर खोब्रामेंढा गावाजवळ जंगलाने वेढलेल्या या डोंगराच्या पायथ्याशी हे प्रसिद्ध हनुमान मंदिर आहे.
भीती झाली पळाली.
जरी हे मंदिर नूतनीकरणामुळे नवी दिसत असले तरी स्थापना गोंड राजाच्या कालखंडात झाली होती. मंदिराच्या मुख्य दरवाजेतून आत गेल्यावर आत गर्भगृहात हनुमानजींची पुरातन मूर्ती आहे.
आग आहे रक्तात, भक्ती माझ्या नसामध्ये, भज फडकतो लाल आकाशाच्या छायेत. ज्या ज्या ठिकाणी संकट तिथे तो धावतो, राम राम म्हणताच हनुमान जागतो.
मंदिराबाहेर वृंदावन, एक छोटे शिवलिंग आणि नंदी आहेत.
तो आवाज धैर्याच नाव बजरंग बाली
या तराजूला काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा.
जय हनुमान हृदयामध्ये.
बरेच जण नवीन गाड्या खरेदी केल्यावर इथे पूजा करण्यासाठी येतात.
जय बजरंग बली.
या मोठ्या झाडाच्या पारावर पुरातन शिल्पे पाहायला मिळतात. या मंदिराच्या मागे जी पहाडी दिसत आहे जिथे आपण ट्रेकिंगचा आनंद घेऊ शकतो. जंगलातून पायवाटेने एकही पायरी नसलेल्या या ट्रेकिंगमध्ये रोमांचक तर वाटतेच, पण आपला दम नक्कीच निघतो. इथे चांगला चांगला गार पडतो.
भक्तीतून निर्माण झालं वादळाची जागा. श्वासा
वर गेल्यावर आपल्याला डोंगरावर हा तलाव दिसतो जो कधीच आटत नाही. याच भागातून खोब्रागडी नदीचे उगम होते.
भक्ताच्या अंतरी प्रकाश दाटत.
खाली परतताना या जागी जायला विसरू नका, कारण खरा इतिहास आपली इथे वाट बघत असतो. हनुमानाच्या या पुरातन शिल्पाला हात जोडून जसे आपण समोर येतो तेव्हा हा गोंड राजाच्या कालखंडात उभारला गेलेला सभामंडप आपल्याला दिसतो. सभामंडपाच्या आत विविध देवी देवतांची शिल्पे आपणास बघायला मिळतात. सभामंडप आजही उभे आहे पण दुर्लक्षित आहे. आजही आपल्या जिल्ह्याच्या या ऐतिहासिक वास्तूंवर जिल्हा प्रशासनाचे दुर्लक्ष आहे याचे नक्की वाईट वाटते. एकंदरीत खोब्रामेंढा परिसर हा भक्ती, ट्रेकिंग आणि इतिहास यांचा अनोखा संगम आहे. या भागी एकदा नक्की भेट द्या.
डोंगर हलवणारी ताकद मनात जागिली.